बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
माणगाव तळीवाडी येथील दोन पारधी कुटुंबाचा जीवघेणा प्रवास आजही सुरू आहे. मुलांचं शिक्षण, आजारींच्या जीवाशी खेळ चाललाय अशीच काहीशी परिस्थिती आहे. पाहूयात. कुडाळ तालुक्यातील माणगाव तळवाडी येथे पारधी समाजातील दोन कुटुंब गेली अनेक वर्ष अक्षरशः गुडघाभर चिखलातून वाट काढत जीवन जगत आहेत. या कुटुंबाची एकूण दोन घरं असून लहान मुलं रोज शाळेत चिखल पाण्यातून जातात, तर आजारी माणसांना डॉक्टरकडे नेताना नातेवाईकांना जीवाची जोखीम पत्करून आटापिटा करावा लागतोय.
नमस्कार, मी निधी पारधी, निधी नंदकिशोर पारधी आणि आमची ही चिखलाची वाड आहे. तेव्हा आम्हाला इकडे शाळेत जायला मुलांना खूप पंचायती होते. मी या मुलांना शाळेत उचलून घेऊन तिथे पडते सुद्धा वाटेत आणि त्यामुळे आणि आमच्या म्हणजे पावसामध्ये भरपूर एवढ्या गळ्यापर्यंत तिकडे मध्ये पाणी येतं, त्यामुळे मुलांना शाळेत जायला येत नाही, आजारी माणसांना डॉक्टरकडे पण जायला येत नाही, त्यामुळे सगळे आमचे वांदे. त्यामुळे आम्ही शाळेतल्या मुलांनासुद्धा घरी ठेवतो आणि त्यामुळे माझी पालकमंत्र्यांना ही विनंती आहे की त्यांनी आमच्या सगळ्या कुटुंबावर, दोन घरांच्या कुटुंबावर बघून त्यांनी आम्हाला सहाय्य करावं, रिक्षा येईल असा रस्ता द्यावा.
माझे नाव तन्वी नंदकिशोर पारधी. मी इयत्ता 7वीमध्ये शिकते. मी या वाटेने शाळेत जाते. तर मी त्या मला धोका म्हणजे त्या गुडघ्याच्या वरती चिखल जातो आणि पाऊस लागला की पाणी आलं की मी शाळेला सुट्टी घेते. आणि आताच माझी आई इथे पडली, त्यामुळे मी शाळेत ह्या वाटेने जाते आणि मी जेव्हा पाऊस आणि चिखल जातो तेव्हा पाणी येते तेव्हा मी शाळेला सुट्टी आणि घेते. माझ्या लाडक्या पालकमंत्र्यांना ही विनंती आहे, आमच्या कुटुंबावर बघून तरी आम्हाला पायवाट द्यावी.
आजा पंजाच्या कारकिर्दीपासून आमचा इथेच घर आहे. आम्ही शेतीवाडी आमची इथेच असतं, तर आम्हाला इथे जावं लागतं, तर आम्हाला पायवाट करून द्यायची विनंती करावी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.